नमस्कार, मी शिवानी. पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या सदरात तुम्हा सर्वांचं स्वागत. मुंबईकरांसाठी लोकल ही जशी लाईफलाईन समजली जाते तशीच बारामती-पुणे मेमू आणि दौंड पुणे शटल ही पुणेकरांसाठी लाईफलाईन समजली जाते. हजारो नागरिक शिक्षणासाठी, नोकरीसाठी ट्रेनने रोज प्रवास करत असतात. परंतु सध्या प्रवाशांना ट्रेनमध्ये गर्दीसह अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. बारामती-पुणे मेमू ही 10 डब्यांची ट्रेन आहे. त्यातील 2 डबे हे इंजिनासाठी जातात. त्यामुळे जेमतेम 8 डब्यांची ही गाडी होऊन जाते. त्यामुळे फक्त या 8 डब्यात हजारो नागरिक रोज प्रवास करत असतात. बारामती-पुणे ही ट्रेन जवळपास 15 स्टेशन कव्हर करते आणि या ट्रेन नंतर परत कोणतीच ट्रेन सकाळी पुण्याला जाण्यासाठी नसल्यामुळे गर्दी अजून वाढते. या 8 डब्याच्या ट्रेनमध्ये महिलांना अनेक वेळा गैरवर्तणुकीला देखील सामोरं जावं लागतं. कधी कधी गर्दी एवढी वाढते की उभं राहण्यासाठी देखील जागा नसते. महिला पुरुष चिटकून उभे राहिल्यामुळे काही जण या गोष्टीचा चुकीचा फायदा देखील घेतात. यामुळे महिलांना आणि विद्यार्थिनींना प्रत्येक वेळी स्वतःच्या संरक्षणाची काळजी लागून राहते. यासोबतच बारामती-पुणे मेमू ही अनेक वेळा उशिरा धावते अशाही अनेक नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत. ट्रेन उशिरा आल्यामुळे नोकरी करत असलेल्यांना कामावर जाण्यासाठी उशीर होतो. यामुळे काही जणांना ऑफिसमध्ये ओव्हरटाईम करून काम पूर्ण करावं लागते. तसेच ट्रेन उशिरा धावल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजेसला जायला उशीर होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान देखील होते. पुणे जिल्ह्यात अनेक आमदार आणि खासदार आहेत, तरी पण नागरिकांच्या या अडचणींवर कोणीच कायमस्वरूपी तोडगा काढत नसल्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. या सगळ्यांवरती प्रवाशांना त्यांचं मत विचारलं असता त्यांनी ट्रेनच्या डब्यांची क्षमता वाढवून रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्याची मागणी केली आहे.
मी राहुल बारवकर, 1987पासून अपडाऊन करतो आहे. आत्ता सध्या आमच्या गाडीला ह्या जी डेमो गाडी, ह्या डेमो गाडीला फक्त 8 ते 9 डबे आहेत. ह्या बारामती डेमोला जागा बिलकुल मिळत नाही बसायला. रोज सगळ्यांना उभं राहून जायला लागतंय आणि विदाऊट तिकीट करणारे लोक भरपूर आहेत. ॲटलिस्ट जरी चेकर जरी असले तरी पास होल्डरला जागा मिळेल आणि जायला अजून गाड्या वाढल्या पाहिजेत, कारण गाडी बिलकुल नाही आहे. एक गाडी गेल्यानंतर, 9ची गाडी गेल्यानंतर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत गाडी नाही आहे. आणि दुपारच्या पण गाडी तिकडनं येताना सुद्धा गाडीला भरपूर गर्दी असते. त्याच्यामुळं नवीन गाड्यांची सोय करावी. डेमोच्या डब्यात जरी वाढवले तरी खूप सारा फायदा होऊन जाईल.
नमस्कार, मी दत्तात्रय सुरेश शेलार. केडगाव रेल्वे स्टेशनला मी रोज अपडाऊन करतो, पुणे ते केडगाव.
9ची जी ट्रेन आहे ती बारामतीवरून पुण्यासाठी जाते. ते वीकली 2-3 वेळा तर ते लेट होते. नेहमीचाच प्रॉब्लेम झालेला आहे ट्रेनचा. तरी प्रशासनाकडे याविषयी थोडे लक्ष देऊन ट्रेनच्या टायमिंग व्यवस्थित ठेवावा आणि ट्रेनची फ्रिक्वेन्सी वाढवावी. इलेक्ट्रिक लाईन होऊन 4-5 वर्ष झालेली आहेत, तरी लोकल चालू करावी ट्रेनमध्ये. आणि जी बारामती पुणे जी ट्रेन आहे त्याच्यामध्ये 8च डबे असल्यामुळे लोकांना खूप प्रॉब्लेम होतो, तरी डब्यांची संख्याही वाढवावी.
वाढत्या गर्दीला प्रवासी कंटाळले असून रोज असल्या गर्दीत प्रवास करावा लागत असल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. प्रशासनाने लवकरच या सगळ्यावरती उपाय काढावा अशी मागणी नागरिक करत आहेत. पंचनामा या सदरात आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा Pune Prime News.